हरे कृष्णा, नमस्कार. मी पंकज, DivineGyan या आपल्या आध्यात्मिक चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत, मंगळवारी केस कापल्यानंतर खरंच काही अशुभ होतं का आणि केस कापण्यासाठी सर्वात शुभ दिवस कोणता आहे, हे आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरू करण्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व व्हिडिओ इतरांसोबत नक्की शेअर करा. आपल्या भारत देशामध्ये प्रत्येक दिवशी एक ग्रह आणि एक देवता जोडलेले आहेत. मंगळवार हा मंगळ ग्रहाचा तसेच प्रभू श्री हनुमानजी यांचा दिवस आहे. मंगळ ग्रह म्हणजे शक्ती, राग, रक्त आणि ऊर्जा यांचं प्रतीक आहे. म्हणून या दिवशी शरीरातून काही भाग जसे की केस, नखे कापणे हे विरुद्ध मानलं जातं. शास्त्र सांगतं की मंगळवारी केस कापणे म्हणजे हनुमानजींचा अपमान केल्यासारखे आहे. मंगळवार हा हनुमानजींचा वार दिवस आहे आणि त्या दिवशी आपण उपवास करून आपले मन, शरीर शुद्ध ठेवणे गरजेचे आहे. अनेक पौराणिक ग्रंथांमध्ये असं लिहिलं आहे की मंगळवारी केस कापले किंवा दाढी केली तर त्याचं नशीब मंदावू शकतं आणि आर्थिक त्रास आणि रागाची वाढ होण्याची शक्यता आहे. मंगळ हा ग्रह रक्त व ऊर्जा नियंत्रित करणारा ग्रह आहे. केस कापताना शरीरातून सूक्ष्म ऊर्जा बाहेर निघून जाते, म्हणूनच मंगळवारी केस कापल्यानंतर ऊर्जेचं संतुलन बिघडू शकतं. त्यामुळे काही लोकांना त्या दिवशी चिडचिडेपणा, रक्तदाबाचे त्रास आणि थकवा जाणवू शकतो. आता तुम्ही म्हणाल की केस कापण्यासाठी अशुभ गोष्टी तुम्ही बोललात, पण केस नक्की कापण्यासाठी शुभ दिवस कोणता आहे? चला तर जाणून घेऊया. ज्योतिष आणि धर्मानुसार खालील जे दिवस सांगणार आहे ते शुभ मानले जातात. सोमवारी केस कापल्यानंतर मनशांती आणि आरोग्य सुधारते. बुधवार बुध ग्रहामुळे आकर्षण, संवाद आणि बुद्धी वाढते. शुक्रवार सौंदर्य, प्रेम आणि आर्थिक वाढीसाठी अत्यंत शुभ दिवस. तर मित्रांनो, बुधवार आणि शुक्रवार हे दोन दिवस केस कापण्यासाठी अत्यंत शुभ मानले जातात. मित्रांनो, हे सगळं श्रद्धा, ऊर्जा आणि ग्रहांच्या तत्वांवर आधारित आहे.
जर आपण निसर्ग आणि ग्रहांच्या नियमांशी सुसंगत वागलो तर आपलं आरोग्य, मनशांती आणि भाग्य आपोआप सुधारतं. केस कधी कापू नये? मंगळवारी अजिबात केस कट करू नका. बुधवार, शुक्रवार या दिवशी नक्की करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला नक्की लाईक करा, व्हिडिओ इतरांसोबत नक्की शेअर करा, चॅनेलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हरे कृष्णा, राधे राधे.